नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
आणि पार्लमेंटमध्ये एका आठवड्याची चर्चा ठेवावी, इत्यंभूत चर्चा ठेवावी, त्या त्या समूहाचे जे खासदार आहेत त्या खासदारांची व्यथा ऐकून घ्यावी आणि त्याचे कॅल्क्युलेशन करून, जसं नितीन भाऊंनी सांगितलं, तर तुम्ही सुप्रीम कोर्टाला गायडेशन देण्याची एक नैतिक जबाबदारी स्वीकारावी. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देताना एक शंका व्यक्त केली होती, किती काही चांगलं जर संविधान असेल आणि पण वापरणाऱ्याची नीतीने नियत बरोबर नसेल तर त्याचं वेगळं स्वरूप होऊ शकते, त्याचं हे एक स्वरूप आहे. म्हणून मी भारतीय अल्पसंख्याक आणि विविध राजकीय पक्षांना आमच्या सगळ्या संयुक्त याच्याने 51 लाख स्वाक्षरी अभियान हे निवेदन संयुक्त राष्ट्रसंघाला आम्ही देऊ की असंविधानिक पद्धतीने भारतामध्ये काम होऊन ज्या प्लॅनिंग कमिशननी जी जी निधी ज्यांच्यावर आता क्रिमिनलची ही अट वगैरे लावली, त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी जे प्लॅनिंग कमिशनने पैसे आवंटित केले होते ते पैसे काय पूर्ण त्यांच्या विकासासाठी खर्च केलेले नाही. मग जेव्हा तुम्ही पैसे पूर्ण खर्च केले नाही तर त्यांचा विकास होणार कसा? आणि मग होणार नाही तर मग तुम्ही क्रिमिनलची ही अट ही लावली कशी? ही असंविधानिक आहे. आणि यामुळं कुणा कुणावर कंडम ऑफ कॉन्स्टिट्यूशनची केस दायर करायची हे सुद्धा पार्लमेंटरी बोर्डाची जी न्यायालयीन बोर्ड आहे त्यांनी ठरवावं की याबाबत कंडम ऑफ कॉन्स्टिट्यूशनची केस कोणत्या कोणत्या लोकांवर दायर करायची ही बी त्यांना जबाबदारी, नैतिक जबाबदारी संविधानाने दिलेली आहे. हे कंडम ऑफ कॉन्स्टिट्यूशन आहे.
केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांनी सुद्धा या निर्णयाचा विरोध केला आहे.
बरेच लोक करतील दादा. आणि आपण जो प्रश्न केला आहे ना की जे त्याने बांगलादेशमध्ये झाली, रस्त्यावर आलेले लोक भुकेल्या माणसाला तुम्ही पुन्हा म्हणाल की हे पोळी घे, आणि पोळी घेत असताना त्याला म्हणाल की साला खाशीन तर मारीन, तर त्याची आग जर पेटली ना तर वनवा काही होऊ शकतो. ॲट्रॉसिटीची का नाही कलम का नाही PIला का नाही त्याने पावर दिले होते, ते आंदोलन झालं आणि मग त्या 48 तासामध्ये ते PIचं कॅन्सल करून ॲट it is का ना हे ठेवावं लागलं आणि इथल्या पंतप्रधानांना केंद्र सरकारला डिक्लेअर करावं लागलं होतं की जी पूर्वीची तरतूद होती तीच राहील. ही सुरुवात आहे. हे आम्ही जे बसून करतो ते सुरुवात आहे. उद्या याच्यानंतर इथून प्रेस कॉन्फरन्स आंदोलनं सुरू होतील आणि हे चांगलं आहे ना. विनाशकाले विपरीत बुद्धी, त्यांची जी मानसिकता आहे तर ते त्यांना किती फायद्याचं आहे ते येत्या विधानसभेच्या इलेक्शननंतर त्यांना दूधचं दूध आणि पाणीचं पाणी दिसेल. मित्र, चांगलं आहे.
याच्यामध्ये आदिवासी एकता युवा समिती गडचिरोली यांनी सुद्धा पाठिंबा दिला.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।